स्थानिक भालेराव विज्ञान महाविद्यालय येथे राष्ट्रीय शिक्षक पर्व आणि विद्यापीठ शताब्दी महोत्सव तसेच जागतिक साक्षरता दिनाच्या निमित्ताने रोप वाटप आणि वृक्ष लागवड कार्यक्रम नुकताच पार पडला. सदर कार्यक्रमाचे आयोजन वनस्पतीशास्त्र विभागातर्फे Low Cost and Eco Friendly Nursery Practices या उपक्रमाअंतर्गत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर पराग निमिषे तर डॉक्टर सुवर्णा पाटील तायवाडे, महाविद्यालय कोराडी विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि परिचय विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर विलास डोईफोडे यांनी केले. यात शैक्षणिक कार्याव्यतिरिक्त सामाजिक उपक्रमांचे नियमित आणि प्रभावी आयोजन व त्याचे महत्त्व विशद केले. अतिथी डॉक्टर पाटील यांनी या विभागातील उपक्रमाची प्रशंसा केली आणि सध्याच्या काळात पर्यावरण साक्षरतेची सुद्धा विशेष गरज असल्याचे त्यांनी नमूद केले. महाविद्यालयातील वनस्पतीशास्त्र विभागातर्फे कमी खर्चात आणि पर्यावरणपूरक पद्धतीने निर्माण केलेल्या रोपांचे शंभर विद्यार्थ्यांना या प्रसंगी वाटप करण्यात आले आणि वृक्ष लागवड करून जतन करण्याचा संकल्प घेण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक प्रवीण दुलारे तर आभार प्रदर्शन डॉक्टर प्राध्यापक प्रदीप आठवले यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्राध्यापक प्रशांत डबरासे, प्राध्यापक रवींद्र भाके, प्राध्यापक परीक्षित चौधरी, विलास सोहागपुरे, अनुराधा चव्हाण, साक्षी धुंदे, केतकी कडू आणि विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.